दिला होता की विक्टिम जे आहे त्यांचं आणि बऱ्याच प्रमाणात मी असं म्हणेन की विक्टिमचं नाव घेणं टाळलं जातंय, पण ते दिशा सालियनच्या संदर्भातलं टाळलं जाते असं नाही. राजकर्ता सुद्धा जेवढा जबाबदार आहे तेवढं प्रिंट, इलेक्ट्रॉनिक माध्यम आणि यूट्यूब चॅनल जे आहेत तेही त्याला तेवढे जबाबदार आहेत की त्यांनी दिशा सॅलियन हिचं नाव घेत घेत त्या न्यूज देतात, अशी परिस्थिती आहे.
जी एस I T नेमण्यात आलेली आहे, त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
कोर्टाचा अधिकार आहे, कोर्टाच्या अधिकारावरती तुम्ही कॉमेंट करू शकत नाही. विदर्भामध्ये अधिवेशन चाललेलं आहे आणि जेणेकरून विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षामध्ये विलीन झालाय असंच चित्र त्या ठिकाणी दिसतंय. जनतेने याची असणारी नोंद त्या ठिकाणी घ्यावी. माझ्या माहितीप्रमाणे नागपूरमध्ये विदर्भातल्या वेगवेगळ्या संघटनांनी मिळून ब्याऐंशी धरणं आंदोलनं झाली.